नमस्कार, Shree swami samarth. उद्या आहे 29 जानेवारी 2025. मौनी अमावस्याला करा हे उपाय, तुमचे पितृ खुश होतील. चला तर आपण बघूया. उद्या असणारे 29 जानेवारी माघ मौनी अमावस्या आहे. स्कंद पुराणानुसार योगादिनी तिथी द्वाराची सुरुवात होते. मौनी अमावस्यापासून सुरुवात झाली होती. शास्त्रात असे म्हटले आहे जाते की प्रत्येक युगामध्ये 100 वर्षात दान करणे ज्यामुळे जे फळ मिळते ते म्हणजे याला युगाधिक काळामध्ये जे केही ते उद्या आपल्याला अमावस्याला एका दिवसाच्या दानात दान करायचे आहे, फळ मिळते. म्हणजे उद्या एक दिवसात तुम्ही केलं तर ते फळ मिळते. म्हणजे मौनी अमावस्याला दान केलेले एकीकडे म्हणजे तुम्ही जे पण 100 वर्षात दान केला ते आपल्याला कसं आहे, आता उद्या मौनी अमावस्याला फक्त एक दिवस तुम्ही दान केलं तेवढंच महत्त्वाचे आहे. ज्यांना पण पितृदोष असेल त्यांनी या दिवशी हा प्रयोग करून बघा. आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे आणि त्यात तुळशीचे पाणीही टाका. नंतर आपल्याला काय करायचे, त्यात तीळ पण टाकायचे आहे आणि ते तांब्या आपल्याला समोर घेऊन बसायचे आहे आणि आपल्याला गीतामधला अध्याय आपल्याला 7वा अध्याय हे पठण करायचे आहे. गीतामधले 7वा अध्याय म्हणायचा आहे ते तांब्या घेऊन आणि आपल्याला दक्षिण दिशेकडे आपल्याला तोंड करून बसायचे आहे आणि आपल्या पितरांना हे जल अर्पण करायचे आहे आणि जे पण आपल्याला पितृदोष आहेत त्याचा नाश होतो. तसेच या मौनी अमावस्या दिवशी आपल्याला आणखीन हा एक उपाय करायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचे आहे, पण करायचे आहे. यामुळे आपले पितृ जर नरकात जरी असतील तर त्यांचे सुद्धा उद्धार होतील. तसेच अमावस्या दिवशी कोणते पण फूल किंवा तुळशीचे पाने तोडू नये, कारण की ब्रह्मदेवाची हत्या पाप लागते. आपल्याला कसं आहे, त्या दिवशी तोडले तर ब्रह्मदेवाची हत्यासारखं पाप लागते आपल्याला. म्हणून ही हत्या त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी आपल्याला तुळशीची पाने व फुले तोडू नका, आदल्या दिवशी तोडून ठेवा. तसेच अमावस्या दिवशी दुसऱ्यांच्या घरी जेवण सुद्धा करायचे नाही, कारण की आपण जे पण एक महिना कोणताही ग्रंथ वाचन करतो किंवा आपल्याला ग्रंथ वाचन करतो किंवा जप करतो, तुम्ही काही करतो त्याचे आपल्याला पुण्य मिळत नाही, त्याचा नाश होतो. तुम्ही काही पण एक महिना जप करा, दान करा, पुण्य करा, सर्व काही त्याचे आपल्याला फळ मिळत नाही, त्याचा नाश होतो. म्हणून अमावस्या दिवशी हे कोणाच्या घरात जेवायचे नाही. तसंच अमावस्या दिवशी आपल्याला आणखीन एक काम करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी 6 ते 7च्या मध्ये जाऊन आपल्याला मोहरीच्या तिळाचा एक दिवा लावून यायचा आहे. अशी आहे मौनी अमावस्याला करण्याचे उपाय. करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.